नमस्कार, तुमचे Kimaya या चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या मॉर्निंग रुटीनसोबतच मी तुम्हाला एक अशा छान अशा इन्कम सोर्सविषयी देखील सांगणार आहे, जे तुम्ही घरबसल्या छान प्रकारे हा बिझनेस करू शकता आणि आमच्याकडे तरी बऱ्याच लेडीज हा बिझनेस करत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, माझी सकाळची धावपळ चालू आहे, जसे की चहा पाणी नाश्ता वगैरे आणि मुलांचा डबा आणि मिस्टरांचा टिफिन वगैरे. तर सकाळी सकाळी जरा जास्तच धावपळ असते प्रत्येक गृहिणीला. तर इथे बघू शकता तुम्ही, मेथीची भाजी देखील बनवत आहे आणि त्याचसोबत मेथीची दशमी देखील बनवत आहे, कारण की लहान मुलांच्या आवडीनिवडी पाहून आपल्याला सकाळचे टिफिन बनवावे लागतात. तर मी तुम्हाला सा सांगणार होती या व्हिडिओमध्ये की मी तुम्हाला एक इन्कम सोर्स सांगणार आहे. तर त्या इन्कम सोर्सविषयी मी तुम्हाला आता सांगते. आमच्या एरियामध्ये एक दोन जनरल स्टोअर्स आहेत आणि दोघंही जनरल स्टोअर्सवर इडली बॅटर ठेवलेलं असतं. तर आणि बऱ्याच वेळा मी ते विकत देखील घेत असते, जसं की सॅटर्डे संडेला जास्त विकत विकलं जातं ते बॅटर. आणि र रोजही मुलांच्या डब्याला काही बनवायला नसलं की बऱ्याच लेडीज ते इडली बॅटर घेऊन जातात. तर ते इडली बॅटर मी एकदा विचारून पाहिलं होतं त्या स्टोअर्सवाल्याला की इडली बॅटर तुम्हाला कोण सप्लाय करतं. तर त्यांनी सांगितलं की इथलीच कॉलनीतली एक लेडीज आहे, जे की ते आम्हाला रात्री नऊ वाजता हे बॅटर आणून देतं आणि सकाळपर्यंत ते संपलेलं असतं आमचं. सकाळी दोन तीन वाजेपर्यंत ते बॅटर संपून जातं. तर अशा प्रकारे रोज नऊ वाजता ती लेडीज आम्हाला इडली बॅटर आणून देते आणि दुपारपर्यंत ते संपतं किंवा संध्याकाळपर्यंत संपतं. आणि त्याचा जो वापरायचं लिमिट आहे ते सहा दिवस असतं, की सहा दिवसात तुम्ही केव्हाही हे इडली बॅटर वापरू शकता. तर बऱ्याच लेडीज हे बॅटर घेऊन जातात आणि पंचवीस रुपये किल अर्ध पंचवीस रुपयाला अर्धा किलो आणि पन्नास रुपयाला एक किलो याप्रमाणे हे इडली बॅटर भेटतं. बऱ्याच वेळा मी पण आणलेलं आहे आणि बऱ्याच त्यात इडल्या होता किंवा उत्तप्पे, इडली, डोसा खूप छान प्रकारे तयार होतो. तर या तर हा बिझनेस खूप छान आहे इडली बॅटरचा. ब तर यामध्ये आपल्याला फक्त तांदूळ आणि उडद डाळ लागणार आहे. तर तांदूळ बऱ्याच जणींकडे रेश राशनचा असतो आणि राशनच्या तांदळाने इडली आणि डोसा बऱ्याच बऱ्यापैकी छान बनतो. आणि हा रा तांदूळ तर आपल्याला फुकट भेटत असतो सरकारकडनं. तर ज्या लेडीजकडे रेशन राशन कार्ड वगैरे आहे किंवा ज्या लेडीजकडे बऱ्याच प्रमाणात तांदूळ मुबलक आहे, तर त्या लेडीज नक्कीच या विषय याचा विचार करू शकता आणि हा बिझनेस करू शकता. खूप छान बिझनेस आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी साधा सिंपल हा बिझनेस आहे, घरातूनच तुम्ही हे करू शकता आणि त्याचा खूप जास्त तामझाम देखील नाही आहे या बिझनेसचा की असंच पाहिजे तसंच पाहिजे. फक्त बिफोर डेट म्हणजे तुम्ही यूज कर ह्या डेटच्या आधी यूज करू शकता असं तुम्ही पाकिटवर फक्त लिहून द्या.
बस एवढंच ह्या बिझनेसचं मी तुम्हाला सांगू शकते आणि तुम्ही हा बिझनेस करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. तर नक्की विचार करा या बिझनेस. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन आयडियाज वे बिझनेसच्या ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.